लागलं का नाही लोक लागलं वाटते. काय लय बोर होत आहे. तो तिकडे जाऊन बसला नवरा पुण्याला, बायकोचं काय आहे काय आता एकटीच पडली इथं. तो श्याम कुठे गेला काय माहिती, लय दिवस झाले चक्कर नाही मारली त्यानं, काही नाही. तो असला थोडासा काय टाइमपास तरी होईल. नाही तर का झालं आता काम धाम, आता काय बसतो आता निवांत तिथंच. काय फोन करावं म्हणलं तर फोन मोबाईल आतमध्येच राहायला वाटते. आता काय करावं, येईन तोच. मोबाईल घरात ठेवलं वाटते, मोबाईल तर इथंच ठेवलाय मी. मी पण एवढी काय ते समजत नाहीये, टेन्शन मध्ये सगळं विसरून जाते. चल बघतेस कुठं आहे तर, विसरून गेला काय की लग्न झालं, नवरा तिकडे गेला म्हणलं यालाही आठवण येत नाही. आता हा फोन काऊन नाही उच- उचलत आहे का बसला काय को दुसरी पोरगी घेऊन? कुठे व्यस्त होता? दुसऱ्या पोरसात फिरत होता ना तू? हा काय तुला माहित नाही का तो पुण्याला गेलाय म्हणून? अरे मी एकटीच आहे, तुला आठवण बिठवण येते का नाही? लय बोर होता इथं, ये ना जरा भेटायला. अरे कोणाची भीती नाही इथं, ये ये बिंदास ये. मग ते जाऊ दे, तू बिझी कोणासोबत होता? बहिणीसोबत? वा वा वा, एक एक तास बहिणीसोबत बिझी राहते का कोणी? हा शिकू नको शिकू नको, हा राहू दे, चल जाऊ दे ते, तू ये भेटायला लवकर. हा चालते ठेवते. हा हा कुठे शेतात ये भेटायला मग, इथं कुठे येते, घरी तसं कोणी नाही, ये मग यायचं असेल तर. ठेवू का मग, लवकर ये. हा नाही आलं तर पुन्हा फोन करते, बिझी लागला ना तर बघ तुझा गेमच करून टाकेन. हा ठेव ठेव. माहित नाही कुठे बिझी राहते तर. हे आजकालचे पोर आहे ना लय लफंटूस आहेत, काय माहिती आता कधी येते तर. हॅलो, हा काय घरी येऊ नको, इथं कसं आहे ना कोणी बघून घेऊन घेतलं तर लय टेन्शन होऊन जाईल. एक काम कर तू नाही का त्या ऊसाच्या कडेला ये, हा तिथंच येते मी. हा चालेल लवकर ये, मी निघते इथून. हा हा हो. काय माहिती आला असं का नाही तर बघते जाऊन.
कोणी तर आहे नाही इथं, नाही तर प्रॉब्लेम होऊन जायचा. काय भाऊजी तुम्ही पण इथं काय करता तुम्ही?
कुठे निघाले वहिनी इत- इतक्या घाईत कुठे निघाले तुम्ही?
हा, उसाला पाणी द्यायचंय.
उसाला पाणी होय.
मग तुम्ही काय करता इथं?
बर बर, इथे पळाटीला पाणी सोडे.
आपण असं कोणी बसतं का?
मग काय करता आता
हा असं बसलं तर एखाद्याचा जीव जाईन ना.
तुम्ही? एवढे कुठे चालले असे?
उसाला पाणी द्यायचंय तुम्हाला तर काय, तुम्हाला माहित नाही का तुमचा मित्र?
असं होय. हा हा हा, बर बर, चालतं चालतं.
हा चालते.
हा, काही अडचण पडली तर हाका मारा.
हा येऊ का मग? हा अडचण पडत हाका मारतो, तुम्ही चला. हा उसाला काय याला पाणी द्या.
हा, चालतं चालतं.
हा चला येते.
ते नेमकं उसाला पाणी द्यायला गेले का काय करायला गेले? आपल्याला नजर ठेवायला पाहिजे लागन. हे तर काही कुठं तर नाही ना? काय सांगता येत नाही बाबा, हे वहिनी भरोसाच नाही, बघावं लागन आपल्याला. बघू चला.
लवकर यायचं नाही का? याला बी काही समजत नाही. चालते, कोणाला दिसलं ना, त्या भाऊजीला घेऊन दिसलं ना, लय प्रॉब्लेम होईल. जाईन नवऱ्याला सांगत मी तर माझी वाट लागून जाईल. काय माहिती कुठं आहे, झाडच होतं माझा तो दिसत तर नाही. येणार आहे का नाही येणार आहे? किती वाजले? अर्धा तास झाला, अर्धा तास झाला फोन करून, अजून आला नाही. कुठे गेला काय माहिती. भाऊची तर नाही येत आहे ना.
आली काय
वा वा वा, इतक्या लवकर आलेत का?
मग?
थोडा वेळ नाही यायचं होतं
आ, तू लगेच आली असशील नेमकंच माझ्या पुढं.
मग. मी म्हणलं येते की नाही का काय माहिती.
काय अरे, तू फोन केला मी नाही होणार आहे असं होईल का कवा?
हा कुठं बिझी होते?
फोन आलता बहिणीचा, ती बोलत होतो.
हा बहिणीचा फोन माहिती आहे किती बहिणीचा.
मित्राचा आलता परत आपला तू खल्लाळीचा सुन्या नाही का, त्याचा फोन आलता.
हा ना, हा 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 बरोबर आहे. दुसरी भेटली का लगेच पहिल्या गर्लफ्रेंडला विसरून जायचं.
अगं तुला कसा इसरण, तुला इसरून नाही जाणार.
हा
तू तर लग्न करून आमच्या गावात आलीस तरी माझ्या प्रेम केला, आंटी लवर येत होतं माझी.
हा आंटी लवर. तू तर किती मोठ्या मोठ्या आंट्यावर प्रेम करते, ते बी त्याचं लग्न नाही झालं.
आणि तू
मी त्यांच्यापेक्षा कमी वयाची आहे, आंटी लवर म्हणते. तर सगळ्या आंट्या चालतात का?
नाही नाही, तूच फक्त आपल्यासाठी चालते.
हा मीच चालते.
नाही नाही, आपण दुस- तुला सोडून नाही कोणासोबत करत.
हा ना,
हो, तू एवढी सुंदर दिसायला, एवढी देखणी, आणि तुला सोडून कसं जमन?
हा माहित आहे, फिरायला गेला असेल तिकडं कुठं कोणातरी सोबत.
नाही नाही नाही, असं नाही. तुझा फोन आला की आलो मी, लगेच आलो.
हा
एकदा जुनी गाडी झाली ना तिला धक्का देण्यात मजा नसते,
तुला जुन्या गाड्याच आवडते ना सगळ्या, माहित नाही का मला?
न- नवीन दारा लागते.
हा त्या दिवशी नाही का मार्केटमध्ये गेली होती, ते एक ते थोडीशी वयाचीच होती, तिच्यासोबत मस्त हात घालून चालला होता.
नाही नाही नाही, तुला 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 सोडून नाहीये.
हा माहित आहे माहित आहे माहित आहे मला सगळं.
तुझ्यावर माझं प्रेम मनापासून आहे आणि तुला कसा धोका देईल मी?
हा माहित आहे ना किती व्यस्त लागते फोन, सगळं माहित आहे मला. पण आता काय, आता नवरा तिकडे गेला म्हणून काम चालवता नाही तर ना काही गरज नाही मला.
मानवरा माहित नाही का किती भारी आहे दिसायला.
अय्यो, कुणीतरी भेटला वाटतंय.
मग आणि तू नुसतं हुंदडत राहते इकडे तिकडं. तो बघ पुण्याला किती पैसा कमवतो. पण आता काय, आता काय ऑप्शन नाही म्हणलं, आता चालून घेतो काम.
बळच ढकली ती गाडी.
हा बस बस, नाही तर काही गरज नाही.
जाऊ का मग?
नाही तसं थांबून जा आता, कारण की आता कसं आता कोणी नाही ना, तर मग आता काहीतरी तर करावं लागन. त्याच्यामुळे आता तू आहे म्हणून चाललंय.
टाइमपास आहे का मी?
नाही तसं म्हणलं तरी काही हरकत नाही, पण आता सध्या तरी हे की नाही.
हा
तसं तुझं कोणतं खरं प्रेम आहे?
खरं नाही तर कसं आहे,
हा लग्न झाल्यावर कधी खरं प्रेम होतं? मला शिकून नको, राहू दे.
माझं लग्न झालंच नाही.
माझं लग्न बोलत आहे मी.
हा मला वाटलं माझं म्हणते.
हा झालं असं. आणि काय गरज आहे लग्नाची?
नाही
एवढ्या सात सत्तर तर फिरवते.
तर तू बघ की एखादी मग लग्नाला.
काय बघू, आहे ना एवढ्या अंटी लवर, बघितली नाही का त्या दिवशी मार्केटमध्ये? हा माहिती आहे मला सगळं.
ही आहे की ही आंटी लावर
हा नाही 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 मला माहिती आहे, हा मला माहिती आहे सगळं. आता ते कसं आहे ना माहिती आहे, लई वयाचं झालं तरी चालत असते, पण आता कसं आहे, हा नाही मला माहिती आहे ना, ते सगळं माहिती आहे, पण जाऊ दे आता काय विषय नाही.
बळच चालायची का गाडी?
मग काय म्हणता?
काय नाही, सगळं तुमच्याकडेच.
हा ना, काय काम धाम करते का नुसतं इकडं तिकडंच फिरायचं?
हम्म नाही, काम ताम चालू आहे, सगळं चालू आहे.
हो का?
काम आपलं लय फास्ट चालू आहे.
दहा दिवस झाले एकच शर्ट घालून फिरताय, काही कपडे बी नाही का आता घालासाठी?
माझ्याकडे पाच ड्रेस आहेत असे.
बघ माझ्या नवऱ्याने किती साडी आणली, नवरा मंगळसूत्र घेतलं. मग शंभर दिवस झाले म्हणत आहे का एक चांगलं सोन्याचं असं छोटं कानातलं घेऊन आले का?
अयो,
आणि हे बघा नवऱ्यानं त्या दिवशी आलं ना मंगळसूत्र करून आलं.
आता नवऱ्याच चांगलं वाटणार ना, बॉयफ्रेंडचं कुठं पटणार आहे?
हा मग काय भिकारी बॉयफ्रेंडला काय करायचं?
असे कितीच बॉयफ्रेंड,
हा ना तेच म्हणताय, असे किती गर्लफ्रेंड आहे?
कितीच बॉयफ्रेंड.
बरं इथं कशासाठी आले? कशासाठी आली? मी आली होती, मी म्हणत होती लय बोर झालं म्हणून काहीतरी बोलावं त्यासाठी आली होती, पण आता काय इथं
मी का टाइमपास करायसाठी बोलवलं?
मग टाइमपास करायसाठीच बोलावलं मग मी. आणि शेवटी तर नवरा तर नवराच असतो, बॉयफ्रेंडला काय सर येते का नवऱ्याची?
वाईट आहे मग आमच्यासारख्यांचा वाईट आहे सिंगलवाल्याचं.
हा
मग आम्ही करायचं आंटीवर प्रेम जेव्हा पाड, आणि आंटीने ढकलून लावायचं.
हा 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 माहित आहे, माहित आहे मला किती आणट्या आहेत त्या सोबत, म्हणून.
सिंगल पोरगा आहे ना, आंटी लवर असतो, एकदम मस्त असतो, म्हणजे आंटी लवर मनातून प्रेम करतो.
हा ना, हा माहित आहे मला सगळं माहिती आहे. आता त्या दिवशी मी बघितलंच मार्केटमध्ये. आता कसं आहे, एकदा हव्या एकच बोलायला काही मलाही आवडणार नाही. आणि आता काय करायचं ना, आता ते मूड होतं माझं बोलायचं नाही का, जरा प्रेमाने बोलले असती, पण हे आता नाही का ते फोन व्यस्त लागला ना, त्याच्यामुळे मूडच गेला. ते का करते, माझा नवरा येईन आता, आता त्या तोच बरं आहे मला.
हम्म.
तू आपलं काम कर जा निघ.
जाऊ का मग? जातो का? चलते बसायला इथं बसू ना थोडं.
नको नको जाऊ नको. हा बरं चल.
चल.
आणि काय तुझं आंटी लवर सारखा, आताशी लग्न झालंय माझं, आताशी काय म्हणते बा बावीस वर्षाची झाली नाही मी, आणि तू तेवढ्या आंटीच्या मागं फिरते. जा चल हो पुढं. लग्न झालं म्हणजे काय आंटी होत असते का? तुला तर काका म्हणायला पाहिजे मग मी.
माझं लग्न कुठं चालू कोको म्हणायला?
पण वय तर झाली ना, मग काय बसायचं का इथं?
हा इथंच बसू ना.
ॲक्शन.
आणि काय रे तुझं सारखं आंटी आंटी करायला लागलाय? काय आंटी लवर, काय आंटी लवर? हा लग्न झालं म्हणजे काय आंटी होत असते का? काही पण.
सॉरी बाबा, नाही म्हणत परत, बस का?
बरं काय बोलायचं ते पटकन बोल.
चार शब्द प्रेमाने बोलावं. हम्म
प्रेमाने बोलासाठी मग प्रेमाने राहावंही लागतं, तसं राहायला लागते.
मग रा प्रेमानेच राहतोय की, असं हातात हात द्यावा लागतो,
मग असं उलट तिलट बोलायचं, हा हातात हात दिल्यानं का होणार आहे?
प्रेम वाढतं.
हा प्रेम वाढतं त्यासाठी.
असं इकडे बघावा, डोळ्यात डोळे घालावा.
हा इकडं बघावा, प्रेम हातात हात दिल्यानं प्रेम नाही वाटतं. कधी म्हणावं तुला काही खायचं आहे का, मी हे आणून देतो, कधी यावं घरी, काही घेऊन यावं घरी.
आता कसं आहे तुझा सासरा असतो,
सासरा असतो म्हणजे तो असं हळूच आवाज द्यायचा, म्हणजे फक्त नाही का प्रेम म्हणजे का हातात हात दिला ना प्रेम असतं का? म्हणजे काळजी बिळजी काहीच नाही आहे. तो नवरा तिकडे जाऊन बसला, मी कोणावर आशा केली ते तोही असा
तुझ्यावर माझं जीवपाड प्रेम आहे, गुलुगुलू नाहीये.
नुसतं गुलू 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 करायसाठी लागतं.
तुझा सासरा असतो घरी, मग यायचं कसं? प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून.
प्रेम आहे का टाइमपास आहे तेच समजत नाही मला.
खरंच प्रेम आहे.
हा कशावरून प्रेम आहे?
आता तुला समजत नाही, मला काय माहिती भावना.
मग असं फोन व्यस्त लागते तिकडे तिकडे मला फिरत दिसते. आता ते काय माहिती ते गर्लफ्रेंड आहे का कोण आहे?
आता आता समजतो तुझा तुझा एखादा जर व्यस्त लागला तर मी म्हणायचं का तुझं दुसरीकडे पण चालू आहे? आता बिझी राहतातच ना प्रत्येक जण. आता तुमच्या आईचा किंवा कुणाचा फोन येईलच ना.
मग फोन दाखवा बरं.
माझा मोबाईल घरी राहिलाय, दाखवलं.
हा मग आता तर शंभर टक्के हा काहीतरी लफडं असेल तुमचं.
चार्जिंग संपली, लावून बघ फोन.
बरं ते जाऊ द्या, काही प्रेमानं बोलायचं आहे का मग मी जाऊ?
नाही, प्रेमानेच बोलायचंय.
काय मग काय बोलायचं प्रेमाने?
बरं, बाकी काय चाललंय मग तुझं?
मग बरं मी काय म्हणते आता ना, मी तो माझा नवरा काही येत नाही
हम्म
तर मग काय करायचं? करता का तुम्ही लग्न माझ्यासोबत?
कुणासोबत? तू आहे का तयार?
मी तयार तर नव्हती, माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम आहे, पण तो येतच नाही माझ्याकडे, बघतच नाही अहो. मग काय करायचं?
मग आपण करूया पळून जाऊन.
मग तुमची कोणती गर्लफ्रेंड तर नाही ना?
हा नाही, तू तुला तुला सोडून नाही आहे.
नाही तर लग्न करा आणि मला टाकून द्या तिकडं, म्हणजे तोही गेला आणि तुम्हीही गेले.
नाही नाही, तुला कसं सोडून नाही, तू माझी प्रेमाची.
तुम्ही तर कधी बोलले नाही लग्न करायचं का म्हणून, मलाच बोलायला लागलं, मलाच पुढाकार घ्यायला लागला.
नाही, मी बोललो नाही, म्हणलं लग्न झालं हिचं, हिला कसं बोलू? हम्म
हो कसं बोलावं आहे की नाही? आता लग्न झालं, आता काही कामाची असा विषय झाला ना तुमचा.
नाही नाही नाही, तसं नाही. आता समज तो नवीन आले होते आमच्या गावामध्ये लग्न करून, म्हणलं कसं बोलावं हिला की लग्न करते का माझ्यासोबत?
हम्म. हम्म. मग आता मीच बोलली लग्न करता का?
हा, मग काय म्हणते बाकी?
हे काय असलं मला काही आवडत नाही.
आहे का आता प्रेमाने बोलतोय मी.
काय प्रेमाने बोलते.
हम्म
आता हे काय नवीनच?
आहे का अवघडच आहे.
हा मी हा लग्न केल्याशिवाय काय असं काही मला मला आवडत नाही.
लग्न करायचं म्हणते ते ते नवरा सोडून.
पहिले लग्न करा, त्याच्यानंतर बघू.
मग मला एक सांग, तुमचं अरेंज मॅरेज झालंय का लव लव झालंय?
आमचं अरेंज मॅरेजच झालं, नाहीतर मग नवऱ्याकडे नसती राहिली का? लव्ह मॅरेज झालं असतं तर कशाला तुमच्या नादी लागली असती.
असं आहे का? मग आता आपलं लव करूया.
बरं ते जाऊ द्या, मग लग्न करणार का?
खरंच करणार?
सोडून तर नाही जाणार?
नाही
जर सोडून गेले ना तुमची वाटच लावून टाकीन मी.
नाही नाही, तुला सोडून कसं जमल?
हं.
तू एवढी प्रेमाची,
मग कधी करायचं लग्न?
कधी करूया.
हा ना, मग मला जे पाहिजे ते द्या ना तुम्ही.
हम्म, तू सगळं देणार.
हा ना, असं क- कानातल्यासाठी तर शंभर दिवस वाट बघायला नाही लावणार ना?
हो. नाही नाही, कुठल्याच गोष्टीसाठी नाही.
तो मला सगळं देत होता पण काय प्रेमच नव्हतं देत. पण आता तुमच्याकडून तरी अपेक्षा करते.
मी मी प्रेम देईल ना तुला.
हम्म, चालते
फक्त काय लागतं लेडीजला? प्रेम.
मग.
दुसरं काय लागतं का?
हम्म. तुम्ही पण तुम्हाला काय दुसरं काही हे नाही, जर दु- दुसऱ्या पोरीसोबत जर परत लग्न करून जर हे केलं ना तर सांगितलं नाही म्हणा.
नाही नाही, तुला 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 सोडून कसं कर जमल?
आता का केस घेता का सगळे?
नाही, मस्त आहे कसं वाटते,
हा हा मस्त आहेत केस. काय तुम्हाला तर तेच दिसतंय, वाटतही नाही लग्न करणार म्हणून, टाइमपास वाटत आहे चेहऱ्यावरून.
टाइमपास नाही आहे. हे बघ किती किती मस्त घालेत, हे बघ लाली लावली, होट मस्त दिसत. जे आहे ते सांगतो तुला.
हा, मी चांगलीच आहो दिसायला. ते नका म्हणा, पुढचं उरकू नका, कामाचं बोला.
मग
मी चांगले म्हणूनच प्रेमात पडले, काही ऐऱ्या गैऱ्या नत्तू खऱ्याच्या प्रेमात नाही पडले असते तुम्ही.
असं आहे का?
तुला माहित आहे का मी तुझ्यासोबत का लग्न करते?
हा, काय करते?
मला माझ्या नवऱ्याने सगळं दिलं. माझं तुला माहिती आहे अरेंज मॅरेज झाले. माझ्या नवऱ्याने सगळं दिलं पण मला प्रेमच दिलं नाही. मला लाखो नाही पैसा आहे बघ, मंगळसूत्र सगळ्या गोष्टी बरोबर आहे, पण प्रेमच मला अधुरं आहे. प्रेमच मला भे भेटत नाही. तुझ्याकडनं तरी अपेक्षा करते.
तुझ्या प्रेमाची जागा मी भरून काढेल ना,
हा, मला फक्त प्युअर प्रेम पाहिजे.
तुझा पूर्ण जागा भरून पडेल प्रेमाची. मी आहे ना तुझ्या. आतापर्यंत तुला काही डाऊट वाटला माझ्यावर, प्रेमावर, शेक वगैरे?
नाही. आणि आजकालची मुलं का त्यांना असं वाटतं की मी जॉब केला, नोकरी केली म्हणजे प्रेम भेटतं. पण मुलींची अपेक्षा दुसरी पण असते. त्यांना प्रत्येक अ, गोष्टीमध्ये अ, मुलगा लागत असतो किंवा नवरा तिचा लागत असतो. पण काय आता आजकाल पैशाच्या मागं लोक धावायला लागले आणि मुलींचं काय सगळे लाख रांगोळीत झाली आहे. पण त्याच्यामुळं आजकाल मुली जात आहे आणि मी पण निर्णय घेतलाय.
माझं जरी लग्न नसलं झालं तर तुला पाहिजे तेवढं प्रेम देईल आणि तुझ्या
प्रेमच नाही पाहिजे मला, मला साथ पाहिजे जीवनभराची.
जीवनभर साथ देईल. तू फक्त माझ्यासोबत लग्न कर,
आणि असं एकटं मला कुठेही सोडून नाही जायचं.
कुठेही जाणार नाही तुझ्यासाठी, कुठे पण तुझ्यासोबत.
जर सोडून दिलं ना तर माझा प्रेमावरचा विश्वास सुटून जाणार.
नाही, तुझ्यावर खरं प्रेम करेल मी आणि खरंच करणार.
चालते ना,
फक्त तू विसरून जाऊ नकोस.
मी शेवटचा विश्वास करते तुझ्यावर. याच्यानंतर मला कधीही मी कोणावर विश्वास करणार नाही. म्हणून जे काही तू मला प्रॉमिस करताय ते विचार करूनच कर.
नाही, मी पहिलं प्रेम तुझ्यावरच केलं, शेवटही तूच राहणार. आयुष्यात तुझ तू सोडता दुसरी मुलगी नाही येणार परत.
चालते मग करू. मग कधी करायचं लग्न?
उद्याच करू की,
चालते.
म्हणजे कसं आहे, लवकर करूया संसार सुखाने.
हम्म, चालते.
ए सर्जेराव,
काय म्हणतात सकाळ ते?
अरे काय हे सून गेली तिकडं उसाला पाणी द्यायला, चल बरं बघू जरा.
हा तिकडे उसाकडे जायचोय.
हा हा
अरे काय तिच्या आयला कापसा रोग पाळलाय म्हणलं फवारा घ्यावा एखादा. हा हा
चल चल चल, पोर गेले वेळ झाला ते पाणी द्यायला गेली, चल बरं
कुठं येणार करून यायचं उसाकून
बघू ना आता ते काय झालंय का नाही पाणी द्यायचं.
चलायचं होय.
हो
बरं चला चला या इकडं चला मग. अंधार पडतोय कावर बसता.
बर बर
मला जायचंय गुरं तिकडं राहणार राहणार तू.
सर्जेराव, त्या तिथं काय हालत आहे बघ बरं, का डुक्कर बिकर आहे एखादं
हा काय बा उसाच्या कडेला डुकर फिकर बसले काय?
बघ बरं, चल बरं.
चल बघ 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 जाते. उसाचा लय नाश करते अगोदर केलाय उसाचा नाश.
हा काय माहित आता.
काय ना काय डुकरांनी यायला लागलं. हा पोरकी कोणी आणि ते पोरग कोणाचं आहे?
हा बाबा बाबा बाबा, मला तर ही माही सुनच दिसते बा.
तू सुने
अरे देवा, ते बघ बरं बघ बघ, तू पोरग कोण आहे दुसरं?
आणि ते कोणाचं रावसाहेबचं पोरग काय ते?
मला काय ओळखाय ना, तूच पुढं पुढं.
ते हुमन डिगणं पोरग गावातलं मोकार आहे.
आगा बाया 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 बाया, वाटून झालं बाबा सर, बाया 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 बाया, लय अवघड आहे बाबा.
मला पोरला घेऊन बसलाय तिथं पार
I I I I I I, मला तर काय बाबा कस तरी झालं बाबा हे बघून काहीतरी.
हातात हातन आयलय.
बाय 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 बाय, वेगळंच चरित्र दिसत रे बाबा.
बघता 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 बघ आता ते त्याला ऐकू सकट यानं एवढे त्याच्यात गर्क झाले.
आगा बाय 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 बाय, आता
आता काय करायचं मला काय माहिती बा. तो पोरग तिकडे पुण्याला पाठवून दिलं. ही पोरगी काय ठेवली इथं तिकडे लावायची पुण्याला ती. हा तुला किती बऱ्या सांगत होतो लग्न झाले झाले लावून दे म्हणून.
पाय लयच अवघड ब्याच झाला गाडी आता.
चल बरं इकडे इकडे तू होय पुढं. पोरला जरा
आता मग हातपाय गळाले बाबा.
पोरला जरा उस दटेव ना पुन्हा हे काय लावलं. हा आता मला काय बोलतोय?
अय पुरी, हा मेळ काय चालवलाय नुसता?
काय
मी कुठं काय केलं?
हा
सावलीला बसलो होतो.
मी कुठं काय केलं?
मी असली कसली सावली गुटरगु सारखी वेगळी दिसायला लागली सावली तुमची.
अरे हे रावशेचं पोरग मोकार घेऊन.
नाही, त्यांचा काटा काढत होता, काटा काटा.
अरे
काटा
हा पाय इथे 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 मोडला काटा.
अरे सकाता त्या त्या पोराला मोकार जाऊन रावशेचं गायरटून फिरतय
काटा मोडलाय.
काटा मोडला आता.
गावात.
अहो काटा मोडला होता.
अय अय पुरी तुला काय अकल फिकल आहे का इथं काय करत
अहो मी उसाला पाणी द्यायला आली होती, काटा मोडला म्हणून हे दिसले होते, म्हणलं थोडं काढून द्या काटा, म्हणून खाली बसली होती.
मग?
तुम्ही आले तेवढ्यामध्ये.
मग इतकं काटा मोडलं मग इतकं एकामेकात असं खेटून झोपत असत बसत असत का?
अहो कुठं आता काटा निघाला म्हणलं तर असं जवळ नाही जाईन का, असं जवळ जाऊन नाही काढेल का?
असा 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 आलो होत आणि असाच काढत होतो असं.
हा हा मग मग दुसरं काय केलं?
आयला सकाता त्या हे कसं रे हे पूर्ण इकडे राहत लागलं मग तू बघा
हा, थो- थोडंच असं असं जवळ आलो होतो आम्ही तो.
हा ना, असं
इकडे.
काय नाही काय नाही काय नाही काय
कुठे जवळ आलो?
अरे हे पोरग तुकार वड्याच आहे, खेळ खेळ सगळा हे.
नाही काय नाही. आता मला एक वेगळाच निर्णय घ्यावा लागणार आहे.
त्यांना काही बोलू नका हो, ते चांग ते चांगले आहेत.
शे तो खेळ बिघडीन सगळा.
ते चांगले आहेत का वाईट आहेत आता मी ठरवतो काय.
घर अरे पोरा घर मोडीन हे, घर मोडीन हे पोरग, घर मोडीन
अहो एवढं लग्न झालं मंगळसूत्र घालू नये तरी पण बघा शक करतात.
I I I I I.
हे. खुशाल पोरग त्या हातात हात घेऊन बसलंय,
अहो असं असं असंच काटा काढतो, थोडंच असं असं जवळ आलो होतो आम्ही.
म्हणजे हात असा जवळ घेऊन बसलाय, असा हातात हात आणि
आणि
मग काटा कसा काढायचा
ते.
तुला इथं आय रानात उसात
बरं तुम्ही सांगा.
हा अरे दोघच. हा आयला, आता हे काय करतात माहितीये का आपला? आणि पुन्हा मध्ये काटा करते.
अहो पण मला सांगा काटा कसा काढायचा? काय असा असा काढायचा काटा?
आयला तू असा तू पोरीला मोकार लावायचो नको इकडे राहणार.
सखाराम तिथे दोन तोंडात घे इकडे वडून.
हा
हिचं बघ होतो मी काय करायचं ते.
आयला हे काय हा, हिला
त्या पोराला सांगतो जरा.
अहो पण असं काय
हिला ने जा घरी, हा, घरी
हा
करताय काटा
ने जा हिला. हा, हे काय मोकार बाय गाबड्या
हा ते होई पुढे चल चल चल.
अहो येते येते थांबा, मारू नका त्याला.
मोकार लोकांच्या सुना नाही तर तुला काय लाज वाटते का? मोकार फिरतो
हा चल, इथं थांबायचं सुद्धा नाही.
म्हणजे मोका काय काटा काढत होतो मी.
काय हातात हात धरतो आणि कायला बसतो?
हा
अहो काटा काढत होते ते.
मी असं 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 असा काटा काढत होतो.
हे पोरग वायाला गेलं पोरग तुला सांगतो.
ते काय असेल ते पुढे एक पहिल्यांदी
अहो मारू नका हो. अहो मारायचं काय संबंध आहे पण?
मी म्हणतो त्याला निभार हातपाय तोडी तो तोडायला लावतो त्याची. आता
काय तुम्ही चला चला वा काय
काय धंदे लावलेत होय पुढे
चला. काय माझ्या मग भेटलं नाही.
तू पहिल्यांदा. माझं पोरग तिकडं गेलंय हा आणि तू काय लावलास तमाशा इथं?
येत आहे ना, येत आहे ना, कशाला तुम्ही ओढत नाही तर येत आहे मी. काय तुमचं येत आहे मी, येत आहे.
चल आता
काय तमाशा लावला म्हणजे ना काय बोटाचा काटा काढणं म्हणजे गुन्हा आहे का?
हा बघू काय आहे ती.
काय मला काय समजत नाही. इथं नवरा तिकडे पुण्याला गेला, इथं काहीतरी करावं म्हणून तर काय नुसतं काय सगळे शकत घ्यायला लागले माझ्यावर. जाऊ दे, मी तर आता नाही असं वाटत आहे घरीच जावं काय का आईच्या घरीच जाते मी. इथं नाही का एकही नाही कोणी माझ्यासाठी, इथं कोणी बनलंच नाहीये. तो नवरा तिथं मेला जाऊन आणि हा सासरा असा जाते मी आता काय करावं. बघा कसे चालले वचवच. आहे का कोणता सुनेचा काहीतरी पोळका? <laughs>